विश्ववंदनीय विश्वगुरु, विश्वातील सर्व विषयाचे प्रथम शास्त्रज्ञ, विश्वशांतिदूत तथागत भगवान गौतम बुद्ध, परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, सर्व महापुरुष, सर्व संत, सर्व शहीद क्रांतिकारक यांच्या विचाराला, कार्याला प्रणाम करतो. आणि या ठिकाणी संविधान जागर समितीचे सर्व व्यासपीठावर उपस्थित सर्व सन्माननीय आणि समोर बसलेले सर्व आदरणीय आणि बंधू भगिनी पत्रकार, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान या देशाला दिलं, त्यामध्ये मूलभूत अधिकार दिले, हे आपल्याला या ठिकाणी आता समजलं. मंत्री महोदयांनी आपल्याला सविस्तर या ठिकाणी मार्गदर्शन केलं आणि काही आश्वासित पण केलेलं आहे. मी या ठिकाणी दोन महत्त्वाच्या गोष्टी या ठिकाणी आपल्याला सांगतो. पहिली गोष्ट अशी आहे की आपल्या समाजामध्ये एक भीती निर्माण झालेली आहे की संविधानामध्ये जे आम्हाला आरक्षण आणि जे काही अधिकार दिले, ज्या सवलती दिल्या, त्या सवलती अधिकार आमच्या आता जातील काय? कारण या ठिकाणी सांगितलं की आता संविधान संपणार आहे, संविधान बदलणार आहे, संविधान असं होणार आहे, संविधान तसं होणार आहे, हुकुमशाही येणार आहे वगैरे सगळं सांगितलं. माझं आपल्याला सांगणं असं आहे की भारतीय संविधान लिहिताना बाबासाहेब आंबेडकरांसारखा प्रकांड पंडित, या मोठ्या प्रकांड पंडितांनी जगातला सगळ्यात मोठा प्रकांड पंडित, अठराव्या ते एकोणीसव्या शतकातला आणि येणाऱ्या पुढच्या हजार वर्षातला सर्वात मोठा प्रकांड पंडित, सूर्य चंद्र जोपर्यंत राहतील तोपर्यंत प्रकांड पंडित म्हणून त्यांचं नाव राहील असे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जे संविधान लिहिलं तो काय असा लेचा पेचा असा काय माणूस होता काय? त्यांनी त्या संविधानामध्ये जी तरतूद करून ठेवली की ते संविधान कुणालाही बदलता येणार नाही, संविधानातले मूलभूत अधिकार बदलता येणार नाहीत. या ठिकाणी सांगितलं की अनुच्छेद तेरा आणि अनुच्छेद तीनशे अडुसष्ट तीन चार याच्यामध्ये बाबासाहेबांनी संविधान कधीच बदलू शकत नाही आणि संविधान संसदेला पण बदलता येत नाही, संविधान सुप्रीम कोर्टाला बदलता येत नाही, सुप्रीम कोर्टाला त्याच्यावर भाष्य पण करता येत नाही, मूलभूत अधिकार बदलता येत नाही.
अशी सगळी तरतूद बाबासाहेबांनी करून ठेवली. आता मी आपल्याला सांगतो की या देशामध्ये जे संविधानिक आरक्षण आहे, बाबासाहेबांनी शिक्षण, नोकऱ्या, अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, भटके विमुक्त आणि ओबीसी यांच्यासाठी ज्या नोकऱ्या, शिक्षण आणि पदोन्नती नोकऱ्यातली याच्यासाठीचं जे आरक्षण तरतूद करून ठेवली, ती तरतूद ही मूलभूत अधिकारामधली तरतूद आहे. मूलभूत अधिकार कधीच बदलू शकत नाहीत, कुणालाच बदलता येणार नाही. अनुच्छेद पंधरा, अनुच्छेद सोळा म्हणजे आर्टिकल पंधरा, आर्टिकल सोळा यामध्ये ती तरतूद करून ठेवलेली असल्यामुळं ती मूलभूत अधिकारातली तरतूद कधी पी कदापि ही बदलू शकत नाही. ही एक खुणगाठ आपल्या मनामध्ये ठेवा, कारण बाबासाहेब हा इतका पक्का आणि एकदम खंबीर माणूस होता. त्यांनी कारण संविधान सभेमध्ये बाबासाहेबांना या आरक्षणावर सांगितलं होतं की आरक्षण नको, बाबासाहेबांनी तिथं पण खंबीर भूमिका घेतली, आरक्षण संविधानामध्ये घातलंच बाबासाहेबांनी. नेहरूंनी या सांगितलं, मंत्री महोदयाने नेहरूंनी आरक्षण संपवण्याचा प्रयत्न केला. मला या ठिकाणी एवढंच सांगायचं आहे की आरक्षण कधीही संपू शकत नाही, ते परमनंट आहे. ते संविधानातल्या मूलभूत अधिकारात असल्यामुळे ते परमनंट आहे, चिरंतन आहे. जोपर्यंत हे चंद्र आणि सूर्य आहे तोपर्यंत माझ्या बाबासाहेबांचं नाव आणि संविधान हे कायमस्वरूपी राहणार आहे. एवढी खुणगाठ आपल्या मनामध्ये बांधा अशी नम्र विनंती करतो. दुसरी विनंती स्वतः बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांच्या संविधान सभेतल्या शेवटच्या भाषणामध्ये केलेली आहे, ती फक्त तुम्हाला आठवण करून देतो. बाबासाहेब आंबेडकरांनी जी संविधानाच्या सुपूर्द करताना या देशाला सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नासला जे संविधान या देशाला देताना भाषण केलं, त्यामध्ये त्यांनी सांगितलं की या देशामध्ये लोकशाही आणि स्वातंत्र्य यापूर्वी पण होतं, बुद्धाच्या काळात होतं, त्यानंतर शुद्धोधनाच्या काळात होतं, मौर्यांच्या काळात होतं, सम्राट अशोकांच्या काळात होतं, सम्राट कनिष्क हे सगळे बुद्ध राजे कनिष्काच्या रा-, राज्यात होतं, हर्षवर्धनाच्या राज्यात होतं, विक्रमादित्यच्या राज्यामध्ये होतं, पृथ्वीराज चव्हाणाच्या राज्यामध्ये होतं, महाराणा प्रतापाच्या राज्यामध्ये होतं, बाब छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्यामध्ये होतं. ही लोकशाही आणि स्वातंत्र्य तिथं होतं. आणि हे लोकशाही आणि स्वातंत्र्य हे कायमस्वरूपी आपल्या देशाला परत एकदा हजार वर्षानंतर स्वातंत्र्य मिळालं, हे कायमस्वरूपी टिकलं पाहिजे. आणि हे जर टिकवायचं असेल तर आपल्या देशाला या देशातली जी माणसं आहेत ती एकजुटीनं, एक संघ, एक जिन्सी आणि एक जीव राहिली पाहिजेत असं बाबासाहेब सांगतात. आणि बाबासाहेब स्वतः म्हणतात की मी प्रथम भारतीय आहे आणि अंतिम भारतीय आहे. आणि मग त्यामध्ये बाबासाहेबांनी हे एकजूट व्हायची सांगितले. परंतु या देशामध्ये एकजूट असलेल्या समाजाला जातीच्या नावावर, धर्माच्या नावावर, पोटजातीच्या नावावर अशा वेगवेगळ्या नावावर या देशामध्ये फोडण्याचं काम सुरू झालेलं आहे. आणि आता संविधानाच्या नावावर फोडण्याचा कार्यक्रम झालेला आहे. म्हणून आपल्याला नीट लक्षात घेणं आवश्यक आहे की कोणत्याही अजूनही काही गोष्टी येतील की समाजाला फोडण्याच्या, आता संविधान बदलणार आहे म्हणून आलं, अजून कोणत्या गोष्टी येतील, परंतु आपल्याला या देशामध्ये हे सव हे जे आहे समाज एक संघ राहायला पाहिजे, एवढं लक्षात ठेवलं पाहिजे. आणि या देशाला आता वेगळ्या वेगळ्या विचारसरणीनं घेरायचा प्रयत्न केलेला आहे. या देशात संविधान हे सर्वोच्च आहे. ही शेवटची गोष्ट सांगतो तुम्हाला की संविधान सर्वोच्च आहे. हे संविधान सर्वोच्च असताना या देशामध्ये दुसरे जे कायदे आहेत ते सर्वोच्च मानण्याचा प्रकार सुरू झालेला आहे. आणि हा एकोणीसशे सदोतीस पासून हा चाललेला प्रकार आहे आणि याला काँग्रेसवाल्यांनी सपोर्ट केलेला आहे. राजीव गांधींनी या ठिकाणी संविधानाची हत्या करण्याचा प्रयत्न केला एक काम करून, त्यानंतर इंदिरा गांधींनी केला. परंतु या देशामध्ये आत्ता सध्या जे चाललेलं आहे ते तुम्हाला एक उदाहरण सांगतो की एक रामगिरी नावा बाबा नावाचे रामगिरी बाबा आहेत, नाशिकच्या जवळ कुठं त्यांचं ते मठ आहे. त्याने एका मुस्लिम महापुरुषाबद्दल एक वक्तव्य केलं. आता या संविधानामध्ये आपल्याला स्वातंत्र्य दिलेलं आहे, अनुच्छेद एकोणीस मध्ये भाषण स्वातंत्र्य आहे, व्यक्ती स्वातंत्र्य आहे, अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे, संचार स्वातंत्र्य, सगळ्या प्रकारचे स्वातंत्र्य या देशामध्ये आपल्याला दिले. मग ते स्वातंत्र्य आपल्याला लोकशाही मार्गाने उपभोगायला पाहिजे. या ठिकाणी आपल्याला स्वातंत्र्य दिलंय ते आता मी या ठिकाणी जसा भाषण करतोय, माझे विचार मांडतोय, तसे सगळ्यांनी संविधान संविधानिक पद्धतीनं लोकशाही मार्गाने हे आपलं या ठिकाणी विचार मांडायला पाहिजे. परंतु या देशामध्ये रामगिरी बाबांनी पुण्यामध्ये रामगिरी बाबांनी एक वक्तव्य केल्यावर पुण्यामध्ये एका अल्पसंख्याक गटानं मुस्लिम लोकांनी मोर्चा काढला आणि तो मोर्चा काढून त्या ठिकाणी कसा मोर्चा काढला, हातामध्ये संविधान घेतलं, हातामध्ये निळे झेंडे घेतले आणि निळे झेंडे घेऊन संविधान घेऊन या देशामध्ये त्यांनी एक घोषणा केली त्या मोर्चामध्ये की सन सर से तन जुदा, म्हणजे रामगिरी बाबाचा आम्ही मुंडकं छाटू, धडापासून मुंडकं वेगळं करू. ही कोणती भाषा आहे? ही जिहादची भाषा आहे. थॉट्स ऑन पाकिस्तानमध्ये बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं की जिहादची भाषा या देशामध्ये चालणार नाही, जिहादची भाषा ही या देशामध्ये चालते, शर्यत कायदा चालतो. माझ्या बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान सर्वोच्च आहे आणि सर्वोच्चच राहील, परंतु तरी देखील बाबासाहेबांच्या संविधानाच्या विरुद्ध हे स शर्यत नावाचा कायदा हा सर्वोच्च मानला जातो. हा शर्यत नावाचा कायदा या ठिकाणी सर्वोच्च मानला जाता कामा नये. बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान या ठिकाणी सर्वोच्च मानलं गेलं पाहिजे आणि तेच राहील हे या ठिकाणी आपल्याला ठरवलं पाहिजे आणि खुणगाठ बांधली पाहिजे. त्यामुळं आपल्याला बाबासाहेब आंबेडकरांचे विचार जपण्याची गरज आहे. आणि बाबासाहेबांनी जे आपल्याला सांगितलं थॉट्स ऑन पाकिस्तानमधल्या खंड आठमध्ये ते आपण बारकाईने केलं पाहिजे. आपण म्हणतो एकच साहेब बाबासाहेब, बाबासाहेबाला म्हणतो एकच साहेब बाबासाहेब, पण बाबासाहेबांचं जे काही सांगितलं ते आपण ऐकत नाही. बाबासाहेबांचे विचार पुस्तकामध्ये आहेत. मला सांगा, बाबासाहेब फोटोमध्ये आहेत, पुतळ्यामध्ये आहेत का पुस्तकामध्ये जिवंत आहेत? पुस्तकामध्ये जिवंत आहेत बाबासाहेब, त्या त्या घटनेमध्ये आहेत, घटनेमध्ये जिवंत आहेत. थॉट्स ऑन पाकिस्तानमध्ये जिवंत आहेत, बुद्ध आणि धम्म त्याच्यामध्ये जिवंत आहेत, शूद्रपूर्वी कोण होते त्याच्यामध्ये जिवंत आहेत. अनेक प्रकारच्या पुस्तकामध्ये, शेकडो पुस्तकामध्ये बाबासाहेब जिवंत आहेत. त्या बाबासाहेबांना नीट आपण समजून घेतलं पाहिजे. महाराष्ट्र सरकारने रायटिंग अँड स्पीचेसमध्ये त्या ठिकाणी ते सगळं छापलेलं आहे. आमचे काही मंडळी म्हणले की ते तू जे बोलतो ते खोटं बोलतो. माझं या ठिकाणी नम्र आव्हान आपल्या समाजातल्या धुरीणांना आणि सगळ्यांना, आपला समाज हा बाबासाहेबांच्या पूर्वी पण चळवळ करणारा समाज आहे, मोठा समाज आहे, हुशार समाज आहे, ब्राह्मणांच्या बरोबरीने थोडीशी तोड देणारा बुद्धिमत्तेला समाज आहे. आपल्या समाजाने अशा ऐऱ्या गैऱ्या लोकांचं ऐकलं नाही पाहिजे आणि बाबासाहेबाचंच ऐकलं पाहिजे. बाबासाहेबांनी जे लिहून ठेवलं, बाबासाहेबांनी जे भाषा भाषणामध्ये सांगितलं ते सगळं उपलब्ध आहे त्यांच्याच ह्याच्यामध्ये, ते सगळं ऐकलं पाहिजे आणि बाबासाहेबांच्या सांगण्याप्रमाणे गेलं पाहिजे आणि इथल्या सगळ्या चुकीच्या लोकांना धुळीला मिळवलं पाहिजे. अशा पद्धतीची विनंती मी या ठिकाणी करून माझे दोन शब्द थांबवतो. जय भीम, जय संविधान, जय भारत.